पटापट मित्रांनो ऑनलाईन या. एक पण ऑनलाईन नाही, काय नेटवर्क नाही हा. हे बाबू
चालेल.
गेला नाही
इला, अरे आता तर चालू केलेलं मी.
नोटिफिकेशन येत नाही.
ताक ताब इला तकडे. हा मग झाला झाला चालू झाला. हा नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आता मी खंय येता तुमका टायटलवरनं कळलाच असत. हाय हाय सगळ्यांका हाय. तर आता मी इलय पुणग्यांकडे आणि पुणग्याकडे चालू चालू हा. हे बघा उकडीचे मोदक. पूनम ताई इथे उकडीचे मोदक करतोय करते आणि बाबू बाहेर बसून खातोय. हे हे बाबू येत तुम्ही कसे आहात सगळे? आम्ही एकदम मजेत. हे बघा
हा, दाखव चल. अशा प्रकारे मी आता घरात चाललोय.
झाला एवढंच होता.
हा, एवढं.
आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे येत आहेत, त्यांका घे एंट्री दे त्यांका. अरे
तुका सरांनी भाषण करूक सांगले थंय नाही तर हय.
हे बघा पुणग्या करते,
मी मी बघते आता घराकडनं घराकडनं.
पुष्पा खाते. तू काय थांब तू माका जरे मी जरा बनवून दाखवते काहीतरी काहीतरी बोल बोलतली खाऊचा यो खाऊचाच काम करता.
छान पुष्पा. अरे बाबा बाप्पा
अरे जरा थांब रे, पटकन चालू आहे. विनू कसा आहेस? मी मस्त. थांब.
हो मोबाईल बघता दाखव गुरुजी काय नवीन
ए नंदन,
<laughs> हे परत बघा बाहेर येऊक लागणार हा. तो बघा बाबलो पळालो.
अंधार आहे.
कोण पकडत पकडूक नाही ना कोण
कोण हेंका सांग, हे पकडते.
मग
नंदन का सांग.
बाबू.
ए
पूनम पुष्पा ते काय करतो? चालू काय तुझं?
काय ना काम चालू.
मी टायटल मध्ये टाकलंय पुष्पा खाता म्हणून. खाऊ खाऊचा तरी काम कर.
हो उपास.
आज काय काय मेनू काय काय?
भेंड्याची भाजी आहे.
वाव काय
नंतर काजीच्या घराच्या ते प- पावसात बघ ते मिळतात ते.
काय काय मिळतात? <laughs> हे बघा, हे हे ये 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 खय चाललं?
जाते काय हे फोन केला नाही
हाय हायसून धर्म कॅमेरो. अरे एक तरी दाखवते, माका पण येता माहित नाही लोकांका.
तो नंदन का देखो पुष्पाच्या हातात कधी कॅमेरा नसतात एका.
ये जरा तो पाच मिनिटां पाच मिनिटां काय होता?
हे पाच मिनिटांनी कोई बघ वाजले बघ.
च्या होय सगळ्यांका हे बघ हेंका पण पुजूच होता.
अरे पूजूचा बाबा पप्पा बाय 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 बाय.
थांब,
नाही
कोणी कोणी हय उपवास सोडल्याने तर आधी माका सांगा. बघ कोणीच नाही.
पुष्पान सोडलं
हय कोण बघणाऱ्यांपैकी सगळेच.
माका तयारी करूची आहे तिकडे.
हा मग त्यांची पण तयारी चालू आहे, तरी पण ते व्हिडिओ बघतात.
वाजले काय झाला?
जरा पकड.
थांब अशी
हा प्रकाश टाकायचो मस्तपैकी.
कसे असं काही मस्त मजेत लाईव्ह मध्ये आम्ही दिसता, पण माका आता
आणि जरा तुमका अशी
हा
उशीर होता नाही तर
दाखव.
वर्षा बघता की नाही विचार व्हिडिओ आधी.
कसे माझा मरण काढणार हा. पुष्पाच्या हातचे मोदक दाखवा. ए हे बघ कमेंट लिहा. हे पुष्पाला एक तरी करून मोदक दाखवायला सांगा.
दर पुष्पा कर.
हे बघ, थांबा एक मिनिट थांबा. आता कमेंट तरी वाचतोय मी आज बऱ्याच दिवसांनी.
काय कॅमेरा एवढा हलवतं दरवेळी गुरु तुमका खाताना दिसता, आता तुमका मोदक करताना दिसणार.
अरे विनू कमेंट वाच मरे, आमका बरा वाटता. होय होय वाचतोय.
हातात हातात तुझ्या फोन तापण सांग.
नमस्कार नमस्कार.
हे ये एक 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 करूया. हे
ही बघ माझ्यासाठी कोणीतरी कमेंट लिहिल्या ना.
अरे झाला बघा,
पुष्पा बोलत नाही, तिचा आज उपास असल्या कारणान मौन व्रत आहे. ती उपास सोडल्यानंतरच बोलणार आहे. <laughs> हा
तिच्या रिमोटचं म्यूटचं बटन दाबलेलं आहे, मी गेल्या वेळेला सांगितलेलं होतं.
हं.
बस झाला हो.
घाल आणखी.
बाबू खूप वर्षाला घाबरतोस हो का? <laughs> कमेंट भारी लिहिल्या ना कोणी.
तरी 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 आजचा व्हिडिओ गेलो नाही, नाही तर आजच्या व्हिडिओ त्यांना कळात.
<laughs>
हे ये एक एक बघ बघ दाखवूया कसं.
लावणी चालू होणार हा पुढच्या महिन्यात, जुलै महिन्यात, त्यामुळे सगळ्यांनी तिकीट काढून येवा.
नंदन
हम्म. हे बघा मोदक करूक सुरुवात घेतलेली आहे.
ह्यो करता.
मी करतोय ना. अरे
हम्म, माका माहित आहे.
त्यांका माहित नाही ना.
त्यांना त्यांना तो करतो तर कळणार आहे, पण तू कधी करणार आहेस ते सांग.
मधी मधी बोला नको कोण.
अरे नंदन आला.
हो बघा, ह्यो आत्ताच मोबाईल ठेवून हातातलो हो इलेलो ह्यो बघा.
नंदन हई येळा.
थांबा जरा धीर जरा, मोदक माझं बघून मग तुम्ही जा.
नंदन नाडी सोड पॅन्टीची हातातली.
खाली कर.
<laughs> ही कोण?
ओ ह्या घ्या सुपारी आणि ती कापसाची ह्या केला.
हर्षदा परब. तू पण कर बाबू मोदक. होय करतय.
मैत्रीण कर कर. हे करतात ते.
हे एक बनव त्यांच्या
हे हे याच्यात कमेडी लिहा एक. हे कमेडी लिहा. पुष्पा
नावा
सायलेंट टाक पटकन.
या कर, बंद कर.
पुष्पाची पॅरेलल स्टोरी आम्हाला ऐकवायची आहे.
ते नाना असताना आमच्याकडे ती स्टोरी नाही ना, ती पुष्पा सांगत काय.
तरवो इलो हा, पण जरा वेळ लागतो लो.
ये काकी ये ये जरा.
नंदन खूप क्यूट नाही आहे तो.
हे दाखव बाबा, झालो व्यवस्थित झालेलो.
काय दाखव मोदक दाखव
ये ये.
दिसता दिसता
दाखव हे. हा दिसता, ही व्हयसून लांबसून भारी दिसता उलट, म्हणून मी बाहेर धरलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे की नाही कमेंट करा.
हा
हा हे बघा.
तो बनवलेलो तकडचो हातात घेतलंच तो वाटता.
काम कर.
म्हणजे तू दाखवत नव्हतं, वळताना दाखवलंच नाही. काय खुळ्या
चल दाखवलंय.
पुणग्या तेवढी डिझाईन नाही हा, पण व्हायची हा.
हम्म.
पण चल चल एक तीन बनव. कमेंट करा सगळ्यांनी. बा पुष्पा पुष्पा एक बनवणार, एक बनव पटकन पटकन पटकन.
हे बघ याच्यात कोणीतरी दिलंय,
अरे त्या तिसरी दिला.
अरे तिसरी एक बनव पटकन बस तरी.
त्याच्या हातांका कापरी सुटता रे.
बघता बघता चल हे घे.
या मांजरा त्याच्यामध्ये थंय नाचत राहतात.
ये तू घे, तू घे, तिथे बघ, तू घे.
कोण नाही नाही ते काय टाइम, तू घे पटकन बस क.
अरे नाही नाही घेत म्हणून सांगते ना.
हे दिसता दिसता.
होय हे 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 सगळ्यांचा कमेंट आमचे वाचून दाखवा. कमेंट वाचित राहुलय तर हय मी घरात जातोय नाही तर आता
अरे
चल घे पटापट पटकन बघतो लाईव्ह व्हिडिओ घ्या ना या.
त्याने आताच ज्या मनात.
बघा खास तुमच्यासाठी हे मेन व्हिडिओच हे केले. असं असा बस जरा दिसत नाही हा.
कसा
खोरो असं करतो हा असो हा
हो बघा मी बारियेच्या बाहेर ना धरलं. पुष्पा करता मोदक. पाऊस हा.
चिनू झालं का काहीतरी उकड या तिकडे जाऊन.
हो कोण रडता कशा काय ह्याच्यात रडण्याची चित्र टाकले ना.
हे नीट दिसता त्याच्यात आधी.
विनू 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 ए विनू
असा असा ना रे.
विनू
हे घे ना तू भूतू ये ना, तू बाहेर टाकलं गडबड कर. भूतू ये आता, भूतू ये.
ऐक आता ऐकता. अरे पप्पा पप्पा माका गाळी घालतली.
हा मग हय ये तू पटकन. हय ये, यो मेन शॉट हा. अरे दिसत नाही.
हा हे माझं असो काढ फोटो आहे.
नंदन
हे बघ याच्यात कोणतरी लिहिलं ना पुष्पाच्या हाताला कापरी सुटली आहे.
नंदन फोन आण.
माका नाही जमत. या बघ, बघ, या बॉड बघ तू रे. या अंगठ्याच्या मध्ये या बघ, या बॉड.
ए विनू त्याचं लक्ष नाही हा.
या असा धर.
काय झालं?
या बघ,
अरे
पुष्पा काय पाती वळत नाही जे वाटत.
या बघ.
हा असं फोटो काढ तसो. ए खुळ्या तसो थैसून आडो काढ नीट. मावशी दिसा गोई असा बस गो. तो सांगणार नाही तुका.
अरे माका आधी येते येत नाही.
हा नाही तू भूतू ये बाबा, यो मेन शॉट
ही बघ याच्यात कमेंट काय आहे, पुष्पाताईला मुले किती आहेत.
यो तयार बसलो. हा ये आणि करत
काय तरी कर.
पुष्पा ती दा असो हात असो धरायचो हा.
यामध्ये उपास नेमका कोणाचा आहे? सगळ्यांचाच उपास आहे.
माझा नाही आहे.
बाबू तुझा चेहरा दाखव. माझा चेहरा दाखवतोय हो बघा. थांबा थांबा फोन इलो.
लाईट मार लाईट.
थांबा
वर्षाचा असा तो उचलला आता.
थांब. बबलू पवार काय बोलतात? नमस्कार.
लाईट.
हॅलो.
ते मी ते उलट टाकते.
होय होय ये ये.
लाईव्ह बघता.
लाय लाईव्ह चालू आहे, बघ काय. अरे माझ्यावर काय मारलं?
तूच बोलले माझ्यावर मार म्हणून.
ह्या बघ मोदक खाऊ घे मोदक.
एक दोन तीन
हा
पाच.
हे ता दाखव हे बघ याचं. तू ये, तू थंय राहुलच तर माका
हा बोल बोल काय ता.
नाही जमत तरी.
हा कमेंट टाक, कमेंट टाक, वाचून दाखवतोय.
हा
लहान पोरग्यांका जमता. तू करतो हो मग.
हम्म.
पुष्पा मोदक वळता सांग.
गो पुष्पा ते तू सोडतस तू ते त्याच्यामुळे कसा आता
पुष्पाच्या हाताक बघ. मराठे पुष्पा म्हणता तुमचो मोदक माका नाही येता.
तुका मी सांग ए नंदन
फोन घेऊन गेलो नंतर.
होय होय पुष्पाक उपास लागलो हा, होय होय लागलोचा पुष्पाक उपास.
कुकर काय केलं? तो पण थेट घासून ठेवलं.
हे आडवं फोटो काढ सगळं तसं तसं थंय राहून.
जोरात म्हणजे ते वेलची आता शोधतास की चुनात आ- वेलची आता शोधतात ते बघ.
किती आहे
मी हो, काय फोटो अरे सगळे दिसतील असो काय तो फ्लॅश कसा मराक लावलंच तर काय कळत नाही. बंद कर.
तुम्हाला
हे हे थांब थांब ताई दाखव काय केलंस तू.
माका नाही जमत. गो आबोग ह्या असा धरलंस ना असा आबोग असा दाबायचा इथं आबोग
पूनम मी शिकवते.
हा चल.
असे मोठे नाही तू पाती ते मोठे या टाईप
पवारनिक मोदक हवेत रे, ती बघ हाक मारता. होय होय पाठवूया.
असे समजला?
ए ह्या बघ, हे दिसता काय बघ.
अरे हैसून उलट चांगला दिसता.
ज्यांना कोणाला येत येत नसेल ते करतील तसं.
ते काय दिसतायत
हे बघ. ह्या मधी बोट आहे ह्या
क्लिअर धर. अरे हय धरलाय म्हणून रेंज अरे ह्याका कळत नाही भुतूर इलय की नेटवर्क जाणार.
माझ्याकडे राव.
अच्छा, एक तरी पुष्पा करू बरं होतं त्यांच्यासाठी, ते बघतात एवढे नाव खराब केलं.
हा तोंड हकडे तरी करा.
बाबू नाना खयत नाना घराकत त्यांचो त्यांचो कडक उपास हा नानांचो.
थांब थांब थांब, असं हातात एक मोदक घे.
तोंड हकडे करा.
फोटोसाठी हातात एक मोदक घे.
गेले त्यातलं.
हा असं घे, असं हा असं अशी बस. हा हे सगळे दिसतात.
तोंड हकडे करा. हम्म.
हा मग काढ
भावजी खंय पान शोधतात. <laughs>
दाखव आधी तसं थंयसूनच माका दाखव काय केलं असता, मग तुका सांगतो.
पुष्पा फक्त दात काढूचा काम केलं ना फोटोत.
दाखव.
हे बघ इथे पुष्पापेक्षा विनूने छान केला मोदक.
हे ना आमची मुंडकी कट केल्या, काय फोटो काढले फोटोग्राफ ही दोघांनी.
कोण यो? थांब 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 थांब. हे बघ, हे बघ, हे बघ काय कमेंट दिली एक
तू त्याच्यात दिसत नाही बरोबर.
वाकडी कमेंट हा, फालतू कमेंट केला ना एकदम.
हा हम्म
होय होय त्याका बापल्या कमेंट कर.
बबलू बघताना करू दे कमेंट. बाकी आपले आपले मेंबर मापत रे त्यांका उत्तरा देऊ तकडे बघ.
बबल्या त्याचं नाव क- गेलो तो राहुल वाघे. हा त्यांना तुम्हाला आता घेतो म्हणून सांग त्यांना, पुढच्या व्हिडिओ तुम्हाला तुमची फुल हेच करून टाकतो बघा.
ठेवतोय.
काय?
थांब, मी आतमध्ये येते रे.
फोटो काढतो.
हा ए दाखव, थंय दाखव त्याच्यात.
तर मित्रांनो हे बघा मोदक सगळे तयार झालेले आहेत. हे बघा.
इकडे बघ. ए प- थंय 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 थांब. तू पण थांब जरा, कळान दे, तू पण बनवलं असं दिसन दे.
हा चला,
लाईट पड पडान दे. तकडे तकडे बघ.
हे उलट चांगली पडलेली आहे.
हा
हा अरे तू काय माझ्यावर मारत.
आयला उलटाच आहे तो सगळा.
तर अशा प्रकारे मित्रांनो मोदक तयार झालेले आहेत. खाऊक सगळ्यांनी येवा.
खायला या. हा
मी आता घरात चाललोय.
हम्म.
आणि मी पण बनवलं.
मोबाईल त्याचो तकडनं देते थांबा, हकडनं नाही हो बघा खकडे येतो बघा बाहेरच्या बाहेरसून धरूच लागलो माका मोबाईल. माका घरात जाऊची आहे, संकष्टी पूजू. ए कडी घातलास खोला काय तू माणसात नाही होस.
मीच ती का मांजूर बिंजूर कडे येत नाही.
तर अशा प्रकारे मोदक करूचं काम चालू आहे. मी चून तरी खाताय नाही जातोय.
तू काय मोदक जा होती आता, तू थांब.
छे माका एवढं वेळ नाही, माका जाऊचा.
हम्म. काय तू बाबा.
ते झालं तो मदत झालं.
झालो झालो.
हे बघ कोणी कमेंट केलं ना, मनोज नार्वेकर, भाऊजींना तुमच्या भावकीत घ्या.
हम्म. बघ बघ तिकडे बघ, असं दिसता व्यवस्थित.
वरे
अरे बघा, हा येतात मला करून.
माका येत पण मी आता करीत नाही म्हणून सोडलं.
हम्म, करून दाखव, एक करून दाखव. चल थांब आता तर दे दे दे. हा. पटाकन हात धुण्याचा पटकन एक करून दाखव. एक एक करून दाखव. हय आता हात धुणे आधी, तू खाऊक बसलो आधी.
कळत नाही
हं, का उपयोग नाही.
मस्तपैकी चून घेतलं.
अरे बघ एक हजार पन्नास लोक बघतात, एक करून दाखव मला.
अशा प्रकारे अशा प्रकारे मोदक खाऊन झालेलो. आता मी घरात चाललोय.
एक एक करून दाखव. काय मग मग अशी बोललं छे ती
माका येत नाही रे. वर्ष असली की मला पटकन जमतं ना, आता जमणार नाही, हात माझे कापतात असे.
ए ए काय खाल्लेला त्याच्यातला?
गेलंच बाराशे लोक बघ तू इल्या बरोबर. काय चून खाल्ले
उपासात चालतात.
गेलो सुटलो उपास. थांब थांब म्हणूनच थांब, बरोबर बोलला. ए सुटलो उपास सुटलो आधी.
पिठान सुट.
थांब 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 आता. ए थांब, हय सांगतात बघ आता. हय हयची आता कमेंट वाटतंय मी. हा काय मोद मोमोज बनव काय दादाला मग नाही मो मोमोज येता बनवत काहीतरी अशी कमेंट. हा हा घामाघूम होक झाला. <laughs> बघा थांब. काय झालं, काय गंमत झाली? उपास सुटलं त्याचं?
पुष्पा चून खातात उपासा?
खातात उपासात चून खातात. थांब हय कमेंट करते बाबूचा उपास सुटला हे काय?
नाही नाही.
हय ए हय कमेंट दिली रे. हे बघा तो बघा बाबूचा उपास सुटला कमेंट दिली. हा तो बघा बाबलो गेलो.
तर मित्रांनो, माझं मी केलेलो मोदक आधी कसं होतो तो आधी कमेंट करून सांगा. येतच मी वर्षात, वा वर्षात नाही एकदा मी काहीतरी बनवतोय.
हम्म यांनी केलेलं होतं आधी कसं.
आज जरा संधी मिळाली. फिल्टर बिल्टर पण होतं. थांब, तुझ्यावर जरा प्रकाश पाडूया. या कलर गेलो. पुष्पाताई, काय ग बाई, काय काय आज मेनू काय काय आहे? अळूवडी वगैरे बनवली आहेस?
नाही,
मग
हळूहळू बनूक वेळ नव्हतो.
अळूवडू
अळवडी बनूक वेळ नव्हतो रे.
बरीच लोक नको, सगळ्यांचे उपवासाचे वाटतात. मस्त बनवला विनू मोदक, वा. कोणची तरी कमेंट बस झाली म्हणजे येता आपल्या. हां, पुणग्याचे मोदक भारी आहेत हे बघ, डिझाईनच भारी आहे.
ते ठेवलं.
हे असे का ठेवले आहेत ते ते नंतर नंतर केळीच्या पाण्यात ठेवले जातील. आता सध्या बनवत आहेत ते. आम्ही पण बनवतोय.
पाऊस इलो तर.
वाव, किती किती काय कोण कोण बनवता सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे आमका कळात. आमची काही जोरात चालू तयारी चालू हा. ही बघा मोदकांची, एवढा आता एवढ चून आता एवढंच रवलेलो हा, त्यामुळे आता पटापट करताव आणि खाताव. विनू अप्रतिम मोदक बनवलास, वा छान छान. असंच चांगल्या चांगल्या कमेंट करा. कोणतो मगाचो कोण गे <laughs> खंय गेलो तो कळत नाही. आता बाबल वाचित होतो कमेंट त्याची. हे झाले आता उकडतील म्हणजे चालू असेपर्यंत की बंद करू, म्हणजे त्याचे सांगाक बारा किती वेळ जातलो?
होय. नाही, वेळ जातो जरा. तरी जातील दहा मिनिटं.
नाही दहा मिनिटं एवढं काय आता आपलं चालणार नाही. आधी बघूया काय स्टेटस आतो. थांब आता असे दाखव वरतून म्हणजे तेवढा. हम्म असे झाक माका वाटलं ओपन होत.
हे का हे.
ओके, हे बघा उकडीचे मोदक उकडत ठेवलेले आहेत आता. आणि बाहेर आता पाऊस पण चालू झालेलो आहे. तर आता सगळी उपवास सोडण्याची तयारी होईल पूजेची वगैरे, म्हणून बाबलो पण त्यासाठीच घराकडे गेलो. फोन येत होते, तर आता हय पण ती तयारी होईल. पण आता एवढं वेळ व्हिडिओ चालू ठेवून उपयोग नाही आहे. नेटवर्क झोल झालेलो आहे नेटवर्कचं. हे बघा, एक मोबाईल वायफायसाठी हय लावलेलो आहे. आणि पुष्पाताई पण गडबड चालू आहे पुष्पाताईची बाहेर, आणि सगळ्यांचीच गडबड चालू आहे. त्या कारण आता व्हिडिओ हयच थांबूया. उद्याचा व्हिडिओ पुष्पाचा होता, उद्याचा व्हिडिओ बघू तिसरा नको. उद्याचो खास व्हिडिओ त्याच्यात कारण ना दिल्या ना त्यांना आमच्या छत्री वाटपाच्या व्हिडिओ पुष्पा कशाक नव्हता, तो व्हिडिओ आज येणार होतो, पण आज या अचानक लाईव्ह करूचा ठरला, त्या कारणानं तो पुढे ढकलण्यात दिलेला. त्या उद्या तुमका कारण कळत त्याचा. हा, आणि नवीन जे ज्यांना वळता येत नाही त्यांसाठी पुष्पा पूनमची हे ट्रिक ट्रिक हा कशी वळते ती बघा.
हम्म हम्म. हे बोट असं दाबायचं असतं.
हम्म
हम्म.
ही बघा सोप्यात सोपी वळण्याची पद्धत. पुष्पा पण बघता, या बघा बघत बघत गेला. <laughs> पण त्याका काय अजून जमत नाही हा. ब-, बरेच प्रयत्न करून झाले.
करता असो.
भाऊजींका पण येता?
एक जरा काय
हा हो येता, बसा मग.
दाखवते मी. हात दुख.
नाही नाही बसा बसा, पटकन पटकन पटकन. एक दाख,
काय बघले केलंय नाही अजून.
दाखवते मी.
माका वाटलं येता की काय.
ना.
दाखवते तुमका. तुमका येतो ना, तुमका येवा शिक येतो ना, येणार.
हे बघा पुष्पाताई बघते, भाऊजी पण बघतात. आज बघणारी लोक जास्त आहेत बघ. अंगारकी चतुर्थी असान पण ती बघतात.
येवा दाखवते.
बसतात जोड्यान करा एकदा, दाखवा पटकन.
कर आधी पहिलं बघतोय.
हा बघा
मग त्याका दाखवते पोय हातात घेऊन करू तेव्हा.
मग थांबली माणसा तकडे प्रेक्षक वर्ग ह्याच्यात हा.
पुस्तक बरोबर.
मग आता भाऊजी करतात हा. आता जरा थांबा, पाच मिनिटं अजून, पाच मिनिटात व्हिडिओ संपणारा. पुष्पाताई वाट बघता की नैवेद्य दाखवता, खाऊ गावता काय? होय होय पुष्पाताई गाव गावता काय त्याची वाट बघता. गावात पाऊस पडता.
थांबा बघ.
होय आता पाऊस पडता, बाहेर चालू झालो हा. आणि आता भाऊजींच्या स्वाधीन करतात. तू करतेस की त्यांना देतेस? हा
थांबा मी घेतोय दुसरं.
हा म्हणजे एकत्र जोड्याने करतायत हे बघा. <laughs> ते हा आता भारी. तुला जमत का दादा मोदक? हो जरा मागे व्हिडिओ जाऊन बघा, म- मी केलेला आहे त्यात.
हा का, हा बघ.
काय माझो आहे याच्यात.
तू
हा हे बघा, हा मोदक मी केलेला आहे. हा पूनमताईचा आहे. हा जरा हाय क्वालिटीचा आहे, हा जरा मीडियम क्वालिटीचा आहे, पण जमलाय मोदक हे बघा.
आणखी बोलावता.
ब्रेक घेतलंस? ब्रेक आहे, दोन मिनिटाचा ब्रेक आहे पटकनच. तोपर्यंत मी कमेंट वाटतो वा, जोड्याने मोदक करतास.
पाणी माका दाखव, मी येतोय.
फायनली पूनमताईने काय वा गाणं होऊन जाऊ देत. अरे बरोबर हा, गाणं होऊन जाऊ देत, पण आता सुचत नाही. नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम नक्की. काय हम्म.
असा ना.
हम्म.
हम्म. तर तुझा लागला ना.
हम्म.
आता नीट बघा नीट.
बघा, ह्या बॉट असा धरलं, ह्या बॉट असा आणि ह्या कडचा ह्याकडे, ह्याकडे असा बघ.
हा.
सोडूचा नाही, फिरवीत राहायचा असा बघ.
भाऊजी गाय माणूस हा, कधीच कॅमेरा समोर नाही.
आताकडे तर बाहेर कसा येईल?
करा तुम्ही, तुम्ही खाईन.
<laughs> डायलॉग भारी हा. तुम्ही करा मी खाईन, पुणग्याचा डायलॉग. वा वा. एक म्हण विनू आता सुचत नाही हो.
तर तुम्ही तकडे बाहेर जात नाही.
थांबा, गणपतीचं एक गाणं होतं पण आता सुचत नाही पटकन.
तुम्ही काय केलाच नाही त्या.
हम्म.
गडबड झाली तरी प-, प-, पुष्पापेक्षा जरा काहीतरी बरोबर झालेला होईल अजून हळूहळू.
हम्म. हे दाबलास तुम्ही.
आता बघूया. जास्त दाबला का ना.
हम्म. असं ते तुम्ही खातले.
येत येत जरा जरा अजून ह्या करा, होणार तो.
बालूच्या केलास बालूच्या पण काय ना मस्त.
काय <laughs> बालूच्या
काय येतला तुमका मी शिकवतो.
येताला येताला.
ह्या आता काय करायचं कसा?
गो पुष्पा तो गॅस मोठो कर. हे बघा हे असा घेतलास ना तर चुनिये बरोबर येते, पण तुम्ही त्या खाली काय असं काय दाबून धरला त्याच्या कारणानंतर हे झालं. हे बघा हे वेगळं होत तो मोदक करता काय
कर कर कर.
झाला खतम?
हम्म.
नाही जमत.
हो बघ आता तो इलो आहे साचा.
अरे <laughs> साचा हे वेगळं साचा.
पाणी माका दाखव पुष्पा.
असिस्टंट काम करता हो बघा, काय ते का सुधरत नाही हा, करता पण काहीतरी. चला आता प्र-, अशा प्रकारे आपण व्हिडिओ थांबूया. मोठा व्हिडिओ झालेलो हा. गणपती बाप्पा मोरया.
जेव केव्हा सगळ्यांनी.
जेव केव्हा.
कसला पाणी असा याच्यातला?
गणराज रंगी नाचतो पायी घागऱ्या करीती ऋण झुण. हम्म, पुढचा काय कडूया? नाद स्वर्गी पोचतो आज रंगी नाचतो नाचतो.
बस जरासा टाक किंचित.
कडव्या येत नाही नाही तर गाणं माहिती आहे. कटी पीतांबर पसून भरजरी, कटी पीतांबर पसून भरजरी, बाळ गजानन
पुष्पा तो गॅस जरा मोठं कर.
ब्रह्मा धरितो टाळही रंगुण.
केलं.
मृदुंग वाजतो गणराज रंगी नाचतो नाचतो. चला आता इथे थांबूया. मोदक बघा फायनली झालेले आहेत आणि आता आम्ही खायला बसतोय. तोपर्यंत बाय बाय, भेटूया अशाच पुढच्या नवीन लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत बाय बाय. उद्याचा व्हिडिओ बघा, उद्याचा पुष्पावरचा व्हिडिओ. चला बाय बाय.